आ, मोटे आ, आ, थोड़, थोड़ हा राहुल मोठे बोलतो हा शिर्गीर वाडे तुम्ही बोला साहेबांना काय विषय ते सांगा थोडक्यात सांगा तहसीलदार आहेत लाईन वर बोला हॅलो साहेब हा बोला ना आ, ते रात्री व्याज ट्रूप किती वाजले ते सुमारास रात्री आठ साडे अकरा ते अकरा सुमारात आलते आणि साडे तीन चार वाजता बंद झालते पहाटे आपले हा पहाटे गाव जाग आहेत गाव जाग आहेत लोक घाबरलेत काही लेडीजचे कार ला ले ले हा। तुम्हाला मी सकाळी फोन केलं होतं दिवसभरात तुम्ही माहिती घ्यायला पाहिजे होती त्याला परमिशन आहे नाही आहे आता ठीक आहे दिवसभरात नाही झालं तुम्ही आंबी पोलीस स्टेशन आणि परांडा पोलीस स्टेशनला पियायला सांगा आणि एक राऊंड मारून या लोकांना काही घाबरू नका म्हणा परमिशन असेल तर काय त्याला तसं डिक्लेअर केलं म्हणजे लोक घाबरणार नाही आणि नसेल आणि त्याच्यापासून काय नुकसान असेल ही जर माहिती मिळाली तर आपल्याला सावध राहत आहे असं सुरू करायच्या अगोदर इंटिमेशन दिली पाहिजे ना लोकांना आम्ही कोणत्या घाबरू नका म्हणून आम्ही पी एस आय आणि ए पी एस आय यांच्याशी बोललो सकाळी ते म्हटले की आम्ही रात्रीची गोष्ट वाढवतो आमच्याकडे मी सांगतो त्यांना सांगा म्हणजे वाडी हा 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 आता सध्या आमच्या घरावर आहे ती ड्रोन तर मी पोलिसांना मी सांगतो लगेच पी आय आणि पी एस आय यांना नाही तुमचं पोलीस पी आय आंबे आहे का साहेब दोन्ही पी एस आय ला सांगा तिथं शिरगिरवाडी म्हणजे मुगावच्या आसपास येते डोनजच्या आसपास

काय घाबरू नका ना काही नाही आहे ते पण आपण खात्री करू कारण की रामातली बसून लगेच असतंय लगेच मी काल तिकडेच होतो तर आता मी आता एस पी कलेक्टरला बोलतो नका काय ठीक आज आणि परत अडचण आली तर सांगा मला हा ठीक आहे ठीक आहे